आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार काकडीचा dosa कसा बनवायचा, कुरकुरीत कसा बनवायचा ते बघणार, तेही अगदी सोप्या पद्धतीने. आजपर्यंत तुम्ही बरेचसे दोसे ट्राय केले असतील पण खाल्ले असतील. तुम्ही हे dosa अगोदर काकडी dosa अजिबात खाल्ले नसेल. एखाद्या दिवशी तुम्ही कुरकुरीत dosa इच्छा झाली ना वीस ते पंचवीस मिनिटात तुम्ही हा बेत करू शकता, कारण आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता तांदूळ न भिजवता एकदम कुरकुरीत dosa बनवणार आहोत.
तुम्ही डोशाचा कुरकुरीतपणा बघू शकता, अगदी कुरकुरीत मस्त बनवून टेस्टी बनवून तयार होतं. तर मंडळी, अशा छान छान रेसिपीसाठी वैष्णवी चॅनलला पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत recipe शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. काकडीचा dosa करण्यासाठी काकडी आहे ना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण माती वगैरे असू शकते काकडीला, त्याने आपल्याला धुवून घ्यायची दोन तीन पाणी. आणि देठाचा जो भाग आहे ना चाकूने कट करायचा आणि आपल्याला किसणी घ्यायची. किसणीने हा आपल्याला काकडी आहे ना किसून घ्यायची, अगदी मीडियम साईजची किसणी घ्यायची आणि त्याने किसून घ्यायचा, फार बारीक काही करायचं नाही आहे. आता इथे मी काकडी आहे ना दोन्ही किसून घेत आहे. तुम्हाला म्हणजे किती दोसे बनवायचे त्यानुसार तुम्ही इथे काकडीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. याप्रमाणे काकडी किसून घेतलेली एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, धुवून घ्यायची आणि इथे फ्रेश असं दही टाकायचं आहे अर्धी वाटी. आणि इथे मी डाळ तांदूळ न भिजवता अगदी सोप्या पद्धतीने आज आपण dosa बनवतो. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा किंवा मोठा देखील रवा घेऊ शकता. आणि थोडासा पालक, हिरवा कलर छान येतो म्हणून, तुम्हाला नसेल आवडत तरी नाही घातलं तरीसुद्धा पालक चालेल. इथे मी एक इंच अद्रक तुकडा, तीन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं लसणाच्या पाकळ्या पाच ते सहा टाकलेल्या आहेत आणि थोडंसं पाणी टाकायचं एक वाटी इतकं छान बारीक व्हायच्याकरता. मिक्सरमध्ये बारीक करत असताना हे बॅटर तुम्हाला जर पाणी जर कमी पडलं असेल ना तर तुम्ही आणखीन एक वाटी टाकू शकता, म्हणजे मिश्रण आहे ना छान बारीक होईल. मी थोडंसं मिक्सरमध्ये पाणी टाकलं म्हणजे जे डोशाचं पीठ म्हणजे जे लागलेलं असतं ना ते सर्व निघून जातं त्याच्याकरता. आणि थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि या प्रमाणात जर तुम्ही दोसे बनवलं, सात ते आठ दोसे बनवून तयार होतात, अगदी कुटुंबासाठी पोटभर पुरेल इतकं. आणि ते आपल्याला अगदी पाव चमचा इतका सोडा टाकायचा आहे, खाण्याचा सोडा, म्हणजे छान आपलं बॅटर आहे ना ते फुलतं मस्त, आपला हलका फुलका dosa मस्त बनवून तयार होतो त्याच्याकरता. आणि सोडा टाकल्यानंतर मिक्स करून आपल्याला व्यवस्थित असं बॅटर तयार करायचं. इथे आपलं परफेक्ट असं डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. आता काय करायचं, एक पॅन घ्यायचा आहे नॉनस्टिकचा, त्याच्यामध्ये आपल्याला मिठाचं पाणी आहे ना ते करायचं आणि पाणी शिंपडायचं आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं. म्हणजे असं केल्यामुळे काय होतं, टेम्परेचर असतं ना ते तव्याचं कमी होतं आणि dosa आहे ना एकसारखा असा पसरतो. काय होतं, जर टेम्परेचर जास्त असतं ना dosa आहे ना मधूनच चिटकतो किंवा नीट व्यवस्थित होत नाही. आणि डोशाचं बॅटर सोडायचं आणि अलगदपणे असं हवापणे पळीने असं छान एकसारखा असा गोल आकार पसरून घ्यायचा या पद्धतीने. आणि आपले थोडासा वरून dosa सुकला ना आपल्याला तेल लावायचे. तुम्ही या ठिकाणी तूप देखील लावू शकता किंवा बटर देखील लावू शकता. छान मस्त बघू शकता कलर अगदी मस्त दिसतोय डोशाचा, अगदी टेम्पटिंग दिसतोय dosa. असं वाटतं की बघता क्षणी असा खावासा वाटतोय dosa. कलरसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. आणि आता हा dosa आहे ना एक ते दोन मिनिटात तुम्ही बघू शकता छान अलगदपणे आपल्याला आपल्याला सुरीने आपल्याला dosa पलटी मारून घ्यायची आहे, काढून घ्यायचा अलगदपणे. इथे बघू शकता अगदी एक ते दोन मिनिटात छान याला खरपूस भाजून देखील घेतलं. इथे आपला मस्त कुरकुरीत dosa देखील बनवून तयार झालेला आहे. बघू शकता काकडीचा dosa मस्त झालेला आहे. इथे आपला मस्त असा dosa कुरकुरीत बनवून तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत बाजूला. आता पुन्हा त्याच पॅनमध्ये मिठाचं पाणी आहे ना ते शिंपडायचं आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आणि एक ते दीड चमचा आपल्याला पळीने हे बॅटर टाकायचं मध्ये आणि गोल आकार पळीने हे आपल्याला पसरून घ्यायचं. हे बॅटर एक एकाच डायरेक्शनमध्ये हे पसरून घ्यायचं आपल्याला हे बॅटर आणि थोडंसं एक मिनिट सुकू द्यायचं आपल्याला हे. आणि गॅसची फ्लेम आहे ना आपल्याला मीडियमच ठेवायचे आणि वरून आपल्याला तेल लावायचे. तेल लावल्यामुळे काय होतं ना dosa आहे ना अगदी कडेपर्यंत छान सुटतो, खाली चिटकत वगैरे नाही, त्याच्याकरता आपल्याला तेल लावायचे. आणि एक ते दोन मिनिटांनंतर बघू शकता छान खरपूस देखील आपला dosa बनवून तयार झालेला आहे. आता कड्या देखील छान सुटल्या देखील आहेत. आता उलथन्याने आपल्याला असं गोल गुंडाळा करून घ्यायचा आहे आणि मस्त असा आपला कुरकुरीत dosa देखील बनवून तयार झालेला आहे. मंडळी बघू शकता अगदी कुरकुरीत मस्त असा अवघ्या दहा मिनिटात तुम्ही हा dosa बनवू शकता. कुठलीही पूर्वतयारी कर न करता, डाळ तांदूळ न भिजवता, अगदी इच्छा झाली ना खायची तुम्ही dosa पटकन दहा मिनिटात बनवू शकता. इतका हा मस्त बनवून तयार होतो. आणि हा तुम्ही dosa आणि कुरकुरीत बघू शकता किती झालेला आहे. कुरकुरीतचा आवाज ऐकू शकता तुम्ही, अगदी मस्त आणि दिसायला सुद्धा अगदी टेम्पटिंग दिसतोय. तुम्ही बरेचसे डोसे प्रकारचे खाल्ले असतील, डाळ तांदळाचा बरेचसे डोसे डाळीचे खाल्ले असतील, पण या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त बनवून तयार होतो आणि वेगळ्या प्रकारचा हा dosa आहे, खूप छान मस्त टेस्टी चवीला लागतो. तर ही recipe आजची मंडळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही recipe शेअर करा. वेळात वेळ काढून माझी recipe पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात आपण.